नडले लढले आणि या कारणांमुळेच मनोज जरांगे पाटील मराठा आंदोलनाचे हिरो ठरले. राज्याच्या राजकारणात मागील काही दिवसांपासून अशा काही पद्धतीनं बदललं आहे, त्यामुळे या बदललेल्या स्थितीत मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. कुणालाही वाटलं नव्हतं. अर्थात मराठा संघटनांमध्ये आघाडीवर राहून काम करणारे पदाधिकारी देखील असं काम करू लागले, जणू काही मराठा आरक्षणाचं काहीच होणार नाही असं अनेकांना वाटू लागलं होतं. मात्र त्याचवेळी मराठवाड्याच्या जालना जिल्ह्यातल्या मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाचं हत्यार उपसलं. त्यांच्या उपोषणामुळे शिंदे फडणवीस पवार सरकार अक्षरशः हतबल झाल्याचं दिसून आलं. सरकारने आतापर्यंत 2-3 वेळा तातडीने GR काढून देखील जरांगे पाटील उपोषणावर ठाम असल्याने सरकारसमोर मोठा पेच निर्माण झाला. आजपर्यंतच्या आंदोलनात सलग 15 दिवस चाललेलं आणि सरकारला जेरीस आणणारं जरांगे पाटील यांचं आंदोलन यशस्वी होताना दिसत आहे. जालन्यातल्या मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज 15वा दिवस आहे. आतापर्यंत 3 वेळा सरकारनं GR काढल्यात, मनधरणीचे अनेक प्रयत्न झाल्यात. जरांगे पाटील उपोषणावर ठाम राहिले. जरांगेंच्या आंदोलनाला यश मिळण्यामागचे 5 कारण आहेत. त्यातलं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे वन मॅन आर्मी. आंदोलन कसं आहे ना, आतापर्यंत आंदोलन किंवा मराठा आरक्षणासाठी एक समूह उपोषण करायचा, त्यातही सत्ताधाऱ्याकडून मनधरणी केली, आमिष दिली तर त्यातले काही जण आंदोलनातून माघार घ्यायचे. पण मनोज जरांगे पाटील एकटेच उपोषणाला बसल्यानं सरकार जोपर्यंत आपली मागणी मान्य करत नाही तोपर्यंत आंदोलनातून माघार घेणार नाही या भूमिकेवर ते ठाम राहिले. त्यामुळे इथे मतभेदांना संधी मिळत नाही आणि उपोषणाचा जो मुख्य विषय त्यातून तो बाजूला होत नाही. मराठा समाजाचा सर्वसामान्य चेहरा, मराठा समाजाचा हा सर्वसामान्य चेहरा म्हणून मनोज जरांगे पाटील यांच्याकडे पाहिलं जात आहे. कोणतीही राजकीय महत्त्वाकांक्षा न ठेवता आंदोलन करण्याचा पिंड आहे. मराठा समाजासाठी शिवबा संघटनेची स्थापना त्यांनी आरक्षणासाठी याआधीही अनेकदा आंदोलनाने केली. सरकारनं दिलेल्या आश्वासनांमुळे ती आंदोलनं मुदतीत नियंत्रणात आली, पण यंदाचं आंदोलन पोलिसांनी केलेल्या लाठीचार्जनंतर चिघळलं आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला. मराठा कुणबी, कुणबी मराठा या मूळ मुद्द्याला हात घातला. मराठ्यांना आरक्षणासाठी सामाजिक मागासलेपणा सिद्ध करण्यात अडचणी आहेत असं अनेक आयोगांच्या अहवालातून स्पष्ट देखील झालंय. शिवाय राज्य मागासवर्ग आयोगानेही तोच उल्लेख केला. त्यामुळे OBC कोट्यात समावेश झाल्याशिवाय मराठा आरक्षणाचा मार्ग नसल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे आता OBCतून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देत सरसकट आरक्षण देण्यात यावं ही मागणी मनोज जरांगे पाटलांनी लावून धरली. मराठा कुणबी, कुणबी मराठा या मूळ मुद्द्यालाच त्यांनी हात घातलाय. या मागणीला मराठा समाजातून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय. पोलिसांच्या लाठीचार्जने आंदोलन गाजलं. जालन्यातल्या अंतरवाली सराटी गावात मनोज जरांगे उपोषणाला बसले. याआधी केलेल्या आंदोलनांमुळे प्रशासनालाही त्यांच्या आंदोलनाची माहिती नक्कीच होती. अशातच त्यांची प्रकृती खालावू नये आणि तपासणीसाठी आलेल्या पोलीस पथकासोबत वाद झाला आणि पुढे याचं रूपांतर राड्यात झालं. यावेळी पोलिसांनी आंदोलकांसह उपोषणस्थळी असलेल्या महिलांवर, तरुणांवर केलेल्या लाठीचार्जचे व्हिडिओज व्हायरल झाले. त्यानंतर संभाजीराजे छत्रपती, उदयनराजे, शरद पवार, उद्धव ठाकरे, raj thackeray, प्रकाश आंबेडकर, रामदास आठवले, संभाजी भिडे या सर्वांनी मनोज जरांगे यांची आंदोलनस्थळी जाऊन भेट घेतली आणि पुढे या आंदोलनाला मोठं स्वरूप आलं. तीन विचारांच्या सरकारमुळे आंदोलन चिघळलं का? आता राज्यात शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचं सरकार आहे. अशातच मराठा आरक्षणाचं काय? पण कुठल्याही मुद्द्यावर भूमिका घेण्यासाठी आधी या तिन्ही सत्तेमधील पक्षांना विचारांनी एक व्हावं लागेल. त्यातच गृहमंत्री फडणवीस आहेत आणि त्यांच्या आदेशानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचा आरोप आंदोलकांनी केला. त्यामुळे विरोधकांनी फडणवीसांनाही चांगलंच धारेवर धरलेलं दिसतं. त्यामुळे सध्याचं तीन विचारांचं सरकार आणि जालन्यातील आंदोलन चिघळण्याचा आरोप हा होतोय. पण एक नक्की आहे की 15 दिवस झाले तरी मनोज जरांगे पाटील आरक्षणासाठी ठाम राहिले. त्यामुळे एक एकेला आणि शेकडो पे भारी, एक अकेला सेकडो पे भारी अशी मनोज जरांगे पाटील यांची ओळख निर्माण झाली. तर मनोज जरांगे पाटील हे हटले नाही, ठाम राहिले, म्हणून आज हे यश मराठा आंदोलकांना, मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाला मिळतंय असं निश्चितच आपण म्हणू शकू. धन्यवाद.